हिंगणघाट येथील माता मंदिर वार्डातील एका थकीत कर्जाचा मालमत्तेचे हस्तांतरण करताना बँक ऑफ maharashtraच्या शाखा व्यवस्थापक अविनाश सुरडकर यांना 6 जणांनी मारहाण केली. बँकेने सदर मालमत्ता ताब्यात घेतल्यानंतर वाद विकोपाला गेल्याने मालमत्ता धारकाच्या कुटुंबियांनी सरकारी कामात अडथळा आणत मॅनेजरवर हल्ला केला. या प्रकरणी पोलिसांनी 6 आरोपींवर गुन्हा दाखल केला असून पुढील तपास ठाणेदार देवेंद्र ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Bharat Verma करत आहे. घटनेनंतर बँक ऑफ maharashtraच्या अमरावती विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी हिंगणघाट शाखेला भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला.
नमस्कार, माझं नाव अविनाश ज्ञानेश्वर सुरडकर. मी बँक ऑफ maharashtra हिंगणघाट येथे मुख्य प्रबंधक या पदावर कार्यरत आहे. दिनांक 25 मार्च 2025 रोजी आम्ही आमच्या ताब्यात असलेली शिवसुमन मंगल कार्यालय ही प्रॉपर्टी ज्या व्यक्तीने श्री महेश घुमडे यांनी विकत घेतली त्यांना ताबा हस्तांतरित केला गेलो असता आमच्यावर श्री वामन मावळे, अनिता मावळे, साहिल मावळे, नकुल मावळे आणि अनिल मावळे यांनी आमच्यावर हल्ला केला आणि आम्हाला मारहाण केली. शासकीय कामात यांनी अडथळा आणला. त्या अनुषंगाने आम्ही पोलीस प्रशासनाला तक्रार दर्ज केली आणि त्यांनी FIR सुद्धा नोंदवलं आहे आणि या तक्रारीनंतर आरोपी हे फरार झालेले आहे. तर आमची पोलीस प्रशासनाला आणि इतर गव्हर्नमेंट एजन्सींना हे विनंती आहे की त्यांनी त्वरित आरोपींना पकडावे आणि योग्य न्याय द्यावा. धन्यवाद.